एक मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांच्या एकजुटीचा, मराठ्यांच्या एकजुटीचा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. एक मराठा, एक मराठा. मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण.
तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला वैरागमध्ये जे आम्ही साखळी उपोषण म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जे आपले अं, साखळी उपोषण ठेवलं होतं, त्या साखळी उपोषणामध्ये अं, वैराग भाग आणि वैराग आणि वैराग भागातील सर्व मराठा आंदोलकांनी सत्तावन्न खेड्यातील पाचशे ट्रॅक्टर ची रॅली ही आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी अशी रॅली वैराग भागातील सर्व मराठे मराठ्यांनी काढलेली होती. आणि ते ती रॅली तशीच मुंबईला पंचवीस तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला मुंबईला जाणार होती. तर तेरा तारखेला आम्ही ट्रॅक्टर रॅली काढल्यानंतर एकोणीस तारखेला आमच्यावर गुन्हे दाखल झाले आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर आम्हाला त्यानंतर पोलीस स्टेशनला बोलवून घेण्यात आलं. आमची कागदपत्र मागवण्यात आली की बाबा सरकार तुमचं तुमच्यावरचे केसेस वापस घेणार आहे, परंतु आज दोन वर्ष झाले आमचे केसेस वापस घेतले नाहीत, काय नाहीत. उलट आमच्या मराठ्यांच्या मुळावर उठलेला छगन भुजबळला आमच्या जखमेवर मीठ चोळलं आणि त्याला मंत्रीपद दिलं. ही आमच्या सगळ्या मराठ्यासाठी अतिशय अपमानजनक बाब आहे. आणि त्या माणसानं पूर्णपणे आमचा लोकल ओबीसीला विरोध नाही, लोकल ओबीसी आम्ही ग्रामीण भागामध्ये एकत्र राहतो, परंतु त्या छगन भुजबळला आम्हाला विरोध केला आणि आज आमच्या आमचा मराठा समाज आज न्यायालयामध्ये फेऱ्या मारतोय, सगळा गोरगरीब समाज आज फेऱ्या मारतोय आणि तो छगन भुजबळ आज मंत्रीपद भूषवतोय, मंत्रीपद आज मंत्रीपदामध्ये रुबाब वावरतोय, हे अत्यंत चुकीचं आहे.
तुमच्या केस मध्ये नाव आहे ना आता आहे ना?
तसेच तिथून पुढे मनोज दादा जसा आम्हाला आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आणि आमच्या वैराग आणि वैराग भागातील कट्टर मराठा कसा आहे याचे एक जाती जातीवंत उदाहरण हे आता सध्या तुम्हाला दिसत आहे. आणि आम्ही आमच्या ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त, कारण जे जे ज्यांच्या ज्यांचे आजोबा आहेत त्या आजोबा आज असे म्हणतात की इथून पुढे माझ्या पिढ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे, नेत्यापेक्षा माझ्या माझे आई वडील नेता जेवढा चांगला विचार करतात त्यापेक्षा माझ्या लेकराचा मी चांगला विचार करू शकतो, ही भावना आमच्या वैराग आणि वैराग भागामध्ये झालेली आहे. तशीच भावना पूर्णपणे बार्शी तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये व्हावी आणि प्रत्येक गावामधनं जास्तीत जास्त एकोणतीस ऑगस्टला मुंबईला कसं आपल्या निघता येईल, आपलं नुकसान झाले, आपल्या पिढ्यांचं नुकसान झाले, इथून पुढं इथून इथून पुढं आपल्या पिढ्यांचं कसं भलं करता येईल याचा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि आपल्या आपल्यासाठी नाही, आपलं वाटू झालं आपलं वाटू झालं, पण इथून पुढं आपल्या पुढच्या पिढीचं वाटू द्यायचं नाही. राजकारण राजकारणाला दुय्यम स्थान द्या, आपल्या लेकराला आपल्या लेकराला प्रथम स्थान द्या. युपीएससी मध्ये, एमपीएससी मध्ये डॉक्टरला, इंजिनियरला, वकिलाला आपल्या लेकरांचे नंबर लागायला पाहिजे.
दुसऱ्या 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 पोराला सत्तर मार्क आहेत, आपल्या पोराला सत्तर मार्क असले तर आपला पोरगा लागत नाही, पण सत्तर मार्क सत्तर मार्कवाला पोरगा आज वेगळ्या म्हणजे मोठ्या पदावर जातो, कारण त्याला आरक्षण असल्यामुळे जातो. आणि आपला मराठा समाजातील लेकरं आज पूर्णपणे वंचित आहेत. असा अन्याय आमच्यावर होऊ नये. आणि माननीय सरकारला आमची विनंती आहे की सरकारला अशी विनंती आहे की बाबा एकोणतीस ऑगस्टला आम्हाला मुंबईला तुम्ही येऊन देऊ नका आणि एकोणतीस ऑगस्टच्या आधी आम्हाला तुम्ही आरक्षण देऊन टाकावं पन्नास टक्क्याच्या आतमध्ये, कारण पन्नास टक्क्याच्या आतमध्ये जे आरक्षण आहे ते आरक्षण पूर्णपणे संविधानिकरित्या टिकणार आहे आणि इथून पुढे पिढ्यानपिढ्या आमच्या मराठा समाजाचं कल्याण होणार आहे. त्यासाठी आमची सरकारला विनंती राहील. आणि इथून पुढे आम्ही गावगावच्या बैठक आमच्या वैराग भागामध्ये चालू करणार आहोत. जास्तीत जास्त ट्रॅक्टर कसे मुंबईला घेता येतील ह्याच्यासाठी आम्ही ट्रॅक्टर बैठक म्हणून एक आम्ही योजना तयार केलेली आहे आणि प्रत्येक गावात जाऊन आम्ही सगळ्यांना संबोधित करणार आहोत आणि जास्तीत जास्त एकोणतीस तारखेला कसे ट्रॅक्टर येतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ॲडव्होकेट रणजित गोंड, ॲडव्होकेट राजकुमार गोंड, राज तांबारे आणि काशीद वकील ॲडव्होकेट काशीद यांनी मराठा समाजाचं ह्या आपल्या चार वाघांनी पूर्णपणे बेचाळीस जणांचा जामीन निशुल्करित्या केलेला आहे. कसलीही अपेक्षा ठेवत न ठेवता इथून पुढे समाजाची सेवा केल्याबद्दल पूर्ण मराठा समाज आपला आयुष्यभर आयुष्यभर जोपर्यंत तुम्ही हयात आहे तोपर्यंत आपला मराठा समाज तुमचा ऋणी राहील. यासाठी तुमचा हार्दिक आभार.
वैराग येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षणासाठी आंदोलन आंदोलन केलेलं होतं. त्या आंदोलनामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये वैराग व वैराग भागातील सर्व लोकांनी ट्रॅक्टर मोर्चाचं नियोजन केलेलं होतं आणि त्या ट्रॅक्टरच्या अनुषंगाने जो मोर्चा काढलेला होता त्या मोर्चामध्ये कुठल्याही प्रकारचा शासकीय अडथळा वगैरे झालेला नव्हता किंवा कुणालाही त्याचा त्रास झालेला नव्हता किंवा जे ट्रॅक्टरद्वारे आंदोलन केलेले आंदोलक होते त्यांनी सुद्धा कुठल्याही शासनाचं किंवा वैयक्तिक असं नुकसान केलेलं नव्हतं. तरी सुद्धा प्रशासनाने त्यांच्यावरती खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला होता आणि त्या गुन्ह्याच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आज जे कपिलदादा कोरके आणि इतर लोक आहेत त्यांना नोटिसा काढलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज आम्ही कोर्टामध्ये त्यांचा जामीन दिलेला आहे आणि कोर्टाला अशी ही विनंती केलेली आहे की दोन हजार चोवीस मध्ये एक आदेश काढलेला आहे शासनाने, त्याच्यामध्ये जर समजा असं आंदोलन करत असताना जर काही नुकसान वगैरे झालेलं नसेल तर त्यांच्यावरती जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत ते सरकारी पक्षाने काढून घेण्याचे आहेत. अशा स्वरूपाचा जे काय आदेश आहे तो आदेश आम्ही आज रोजी मेहरबान कोर्टाला दिलेला आहे. त्या कोर्टाचा कोर्ट जे आहे त्याचा विचार नक्कीच करून यांना सर्वांना त्या केसमधून निर्दोष म्हणजे मुक्त करेल एवढी मी आपल्याला म्हणजे ग्वाही देतो. आणि यापुढे सुद्धा म्हणजे मराठा समाजाने त्यांच्या हक्काचं जे काय आरक्षण आहे त्याच्यासाठी जे मनोजदादा जरांगे पाटील आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र येऊन आपण आपल्या हक्कासाठी ते आरक्षण असंच शांततेत शांतता मार्गाने चालू ठेवावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की.